गुरुवारची लक्ष्मीची कथा. प्राचीन काळी एका छोट्याशा गावात एका गरीब ब्राह्मण दाम्पत्य राहत होते. दाम्पत्याला बाळ नव्हते, पण ते अतिशय भक्तिभावाने आपले जीवन जगत होते. ब्राह्मणाचे नाव माधव आणि त्याच्या पत्नीस सीता म्हणत. सीता लक्ष्मी मातेची खूपच मोठी भक्त होती. ती दर गुरुवारी लक्ष्मी मातेची पूजा करून व्रत करत असे. माधव नेहमी म्हणायचा, सीते, आपण गरीब आहोत. आपण रोजच्या गरजाही पूर्ण करू शकत नाही. लक्ष्मी मातेची पूजा करूनही काही लाभ होणार आहे का? पण सीता त्याला समजावत असे, लक्ष्मी माता आपल्या भक्तांवर नक्कीच कृपा करते. फक्त आपल्याला श्रद्धा ठेवावी लागेल. सीता दर गुरुवारी सकाळी घर स्वच्छ करत असे आणि लक्ष्मी मातेची सुंदर पूजा करत असे. ती पिवळ्या वस्त्रांमध्ये सजून तयार होई आणि लक्ष्मी मातेची मूर्ती तांदळाच्या ढिगावर ठेवून पूजा करत असे. ती मातेच्या पुढे दिवा लावत असे आणि तिला फळ, गोडधोड आणि नैवेद्य अर्पण करत असे. पूजेनंतर ती लक्ष्मी मातेची कथा ऐकून घरातील सर्वांना तिचा आशीर्वाद मागायची. एकदा एक अद्भुत प्रसंग घडला. एका गुरुवारी सीता पूजा करत असताना अचानक तिच्या दारात एक वृद्ध स्त्री आली. ती साध्या पोशाखात होती, पण तिच्या चेहऱ्यावर एक अद्भुत तेज होते. वृद्ध स्त्रीने सीताला विचारले, मुली, आजच्या व्रताचे महत्त्व सांगशील का? सीता आनंदाने म्हणाली, आई, गुरुवारी लक्ष्मी मातेची पूजा केल्याने मनोवांछित फळ मिळते. ही पूजा केल्याने माता आपल्यावर कृपा करते आणि सर्व दुःख दूर करते. वृद्ध स्त्री हसली आणि म्हणाली, तुझे वचन खरे आहे. लक्ष्मी माता तुझ्यावर नक्कीच प्रसन्न होईल. हे म्हणत ती वृद्ध स्त्री निघून गेली. लक्ष्मी मातेची कृपा. त्या रात्री सीतेला स्वप्न पडले. स्वप्नात लक्ष्मी माता प्रकट झाली आणि म्हणाली, सीते, तुझ्या श्रद्धेमुळे मी तुझ्यावर प्रसन्न झाले आहे. उद्या सकाळी तू आपल्या अंगणात एक छोटासा खड्डा खण. तुला तिथे एक झाकण असलेला मडका सापडेल. तो मडका उघड आणि त्यातील धनाचा उपयोग तुझ्या कुटुंबाच्या सुखासाठी कर. दुसऱ्या दिवशी असा चमत्कार झाला. सकाळी सीता आणि माधवने एक अंगणात खड्डा खणला. खरोखरच त्यांना तिथे एक झाकण असलेला मडका सापडला. तो उघडताच त्यामध्ये सोने, चांदी आणि माणिक मोती भरलेले होते. हे पाहून दोघेही आश्चर्यचकित झाले. लक्ष्मी मातेच्या कृपेने त्यांच्या जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद भरून आला. त्यांनी त्यातील काही धन गरजू लोकांना वाटले आणि उरलेले धन योग्य प्रकारे वापरले.
कथाचा उद्देश हा होतोय की त्यांनी लक्ष्मी मातेची भक्ती अखंड चालू ठेवली आणि दर गुरुवारी पूजा करत राहिले. गावातील लोक त्यांच्याकडून ही कथा ऐकत ऐकत असत आणि लक्ष्मी मातेच्या व्रताचे महत्त्व ओळखून तेही तिची पूजा करू लागले. व्रताचा संदेश हा होतोय की गुरुवारी लक्ष्मी मातेचे व्रत श्रद्धा आणि भक्तिभावाने केल्यास माता आपल्या जीवनात समृद्धी आणि सुख नक्कीच देते. मात्र मिळालेल्या संपत्तीचा उपयोग सत्कर्मासाठी करणे हाच खरी भक्तीचा संदेश आहे. श्री swami samarth. लक्ष्मी माते की जय.